बघा मित्रांनो, बळीराजाचे जीवन, माझ्या शेतकरी राजाचे जीवन. सकाळपासून पाऊस चालू आहे मित्रांनो. आणि प्रत्येक दिवशी ह्या जनावरांसाठी, मुख्य प्राण्यांसाठी चारा टाकायला यावंच लागते, पाणी पा दाखवायला या दाखवायला यावंच लागते. बघा मी आल्यावर कशा उठल्या गाई. आपलं काय हो, आपण खाऊ शकता हो, तर या मुख्य प्राण्यांना काय. हे आहे बळीराजाचे जीवन.